जर का तुम्ही नवीन कार घेत असाल आणि त्या गाडीची जर का तुम्ही डिलिव्हरी घेणार असाल तर त्या अगोदर कोणत्या गोष्टी तुम्ही तपासल्या पाहिजेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर का तुम्ही नवीन गाडी घेत असाल आणि तुम्हाला तुमच्या कारची डिलिव्हरीची एक डेट मिळाली असेल तर त्यावेळी तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी गाडीमध्ये तपासल्या पाहिजेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे, जी तुम्हाला डिलिव्हरी डेट दिलेली आहे, म्हणजे समजा तुम्ही गाडी बुक केलेली आहे, तुमचं सगळं पेमेंट वगैरे क्लिअर झालेलं आहे आणि आता तुम्हाला शोरूमकडून एक डिलिव्हरी डेट मिळाली आहे. आपण समजू ती एक तारखेला तुम्हाला गाडीची डिलिव्हरी मिळणार आहे आणि समजा तुमचा मुहूर्त जो आहे तो दुपारी तीन वाजताचा आहे. एक तारखेला दुपारी तीन वाजता तुम्ही मुहूर्त काढलेला आहे किंवा तुम्हाला त्यावेळेत ती गाडी घ्यायची आहे असं आपण समजू. तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही तीन ते चार तास अगोदर शोरूममध्ये पोहोचणं गरजेचं आहे. हे तीन ते चार तास अगोदर तिथे जाऊन काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती तुमच्या सेल्समनला, ज्या सेल्समनकडून तुम्ही गाडी घेत आहेत त्याला सांगितलं पाहिजे की जी गाडी मी घेतलेली आहे आणि तुम्ही काहीतरी ॲक्सेसरीज शोरूममधून पण घेतलेले असू शकतात, ज्यामध्ये सीट कव्हर असतील, मड फ्लॅप असेल किंवा एखाद्या गाडीमध्ये इन्फोटेनमेंट सिस्टम येत नाही ते जर का तुम्ही घेतलं असेल तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी गाडी इन्स्पेक्ट केल्यानंतरच इन्स्टॉल करा असं सांगणं अत्यंत गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की बऱ्याच वेळा असं होतं की गाडी स्वच्छ न करता त्याच्यावरती ॲक्सेसरीज लावली जाते आणि ती घाण तशीच आतमध्ये राहते. समजा सीट घाण आहे ते स्वच्छ न करता त्याच्यावरती सीट कव्हर लावली जातात आणि ते आपल्याला नंतर समजत नाही. त्यामुळं अगोदर तुम्ही स्वतः गाडी तपासा आणि त्यानंतरच सगळ्या ॲक्सेसरीज इन्स्टॉल करायला सांगा. ही सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. यानंतरची जी गोष्ट आहे मित्रांनो ती म्हणजे गाडी घेण्याच्या अगोदर तुम्ही तीन ते चार तास शोरूममध्ये पोहोचलं पाहिजे. ते पोहोचल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, जी तुम्ही तुमच्यासाठी जी गाडी अलॉट झालेली आहे त्या गाडीमध्ये बसून त्या गाडीचे सगळे फीचर जे आहेत ते चेक केले पाहिजेत. मग त्यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट येते ती म्हणजे गाडीचे जे एजेस आहेत आणि गाडीचा बंपर आहे फ्रंट आणि रिअर, ह्या सगळ्या गोष्टी अगदी बारकाईने तपासा, याच्यावरती कोणत्या प्रकारचा स्क्रॅच आलेला आहे का. कारण काय होतं, जे शोरूममधले मुलं असतात जे ड्राईव्ह करत असतात कार, ते खूप रॅशली गाडी ड्राईव्ह करत असतात, त्यामुळे पार्क करत असताना थोडेसे स्क्रॅचेस इकडे तिकडे येऊ शकतात आणि हे तुम्ही नक्कीच तपासलं पाहिजे. यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाडीचा ओडोमीटर चेक करा. ओडोमीटरमध्ये जर का पन्नास ते साठ किलोमीटरपेक्षा जास्त रनिंग झालं असेल तर त्याचं तुम्ही कारण त्यांना विचारा आणि त्या कारणानुसार तुम्ही त्यांना डिस्काउंट मागा. जर का शंभर किलोमीटरच्या पुढं जर का गाडीचं रनिंग झालेलं असेल तर त्याचा अर्थ असा होतो की ही गाडी डेमोसाठी वापरली गेली आहे किंवा एक दोन कस्टमरला किंवा तीन चार कस्टमरला ही गाडी टेस्ट ड्राईव्हसाठी दिलेली आहे, तर ती गाडी घेणं शक्यतो टाळा किंवा ती गाडीच घेऊ नका किंवा त्याच्यावरती तुम्ही डिस्काउंट मागू शकता. कारण तीस ते चाळीस किलोमीटर जनरली हे गाडीचे ड्राईव्ह होत असतं, कारण ज्यावेळेस फॅक्टरीमधून येत असते तेव्हापासून ते शोरूममध्ये येईपर्यंत तीस ते चाळीस किलोमीटर गाडी ड्राईव्ह होणं हे खूप नॉर्मल आहे आणि हे होऊ शकतं. पण जर का शंभर किलोमीटरपेक्षा जास्त किंवा साठ किलोमीटरपेक्षा जास्त जर का गाडी ड्राईव्ह झाली असेल तर त्याचं कारण विचारा. जर का ते कारण तुम्हाला जेन्युइन नाही वाटलं तर समजून जा की ही गाडी डेमोसाठी वापरलेली आहे.
यानंतरची सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, तुम्ही जे व्हेरियंट सिलेक्ट केलं आहे त्या व्हेरियंटचं ब्रॉशर घ्या तुमच्या हातामध्ये आणि सगळे फीचर तुम्ही तपासा, प्रत्येक गोष्ट गाडीमध्ये आहे का. आणि ती प्रत्येक गोष्ट जी आहे, आता समजा तुमच्या गाडीमध्ये एक सेवन इंचचे इन्फोटेनमेंट सिस्टम आहे, तर त्या इन्फोटेनमेंट सिस्टममध्ये अँड्रॉइड ऑटो असतं, त्यानंतर ॲपल कारप्ले असतं किंवा ब्लूटूथ असतं, नेव्हिगेशन सिस्टीम असते. हे सगळं कनेक्ट कसं करायचं, हे वापरायचं कसं, किंवा बऱ्याचशा बाकीच्या सेटिंग्ज असतात. टी पी एम एस कसं असतं, ते कसं बघायचं, ते कसं तपासायचं, ते नंतर रिसेट कसं करायचं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे एक एक फीचर जे आहे हे तुम्ही स्वतः तपासा, समजून घ्या. एक ते दीड तास वेळ ह्याच्यामध्ये घालवा. कारण काय आहे, तुम्ही जर का ह्या ठिकाणी लाजलात तर परत नंतर तुम्हाला त्या गोष्टी समजण्याला आणि त्या तुम्ही ॲडॉप्ट करायला खूप वेळ निघून जाऊ शकतो. आणि काही काही फीचर असे होतात जे तुमच्यासाठी खूप युजफुल असतात, पण ते तुम्हाला तुमच्या कारमध्ये आहेत हे माहितीच होत नाही आणि ते तुम्ही कधी वापरतच नाही. त्यामुळे सगळे जे फीचर आहेत, जे ब्रॉशरमध्ये जे फीचर आहेत ते सगळे फीचर रीड करा आणि ते सगळे फीचर तुमच्या गाडीमध्ये अगोदर बसून चेक करा की सगळे फीचर बरोबर आहेत की नाही, ते सगळे प्रॉपरली वर्क करतायत की नाही. आणि कोणताही फीचरबद्दल तुम्हाला माहिती कळत नसेल तर तेव्हा तुमच्या सेल्समनला विचारा, दोन वेळा विचारा, तीन वेळा विचारा, पण सगळे फीचर व्यवस्थित समजून घ्या. यानंतरची सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे टायर आहेत ना, चारही टायर व्यवस्थित चेक करा, चारही टायरची साईज चेक करा आणि चारही टायरमधलं टायर प्रेशर हेही चेक करा. यासोबतच जे स्पेअर व्हील असतं ते स्पेअर व्हील कोणतं आहे, ते पंक्चर आहे का किंवा त्याला कोणती पंक्चर झालेली होती का, त्याचं टायर प्रेशर कसं आहे हेही नक्की तपासा. यानंतर मित्रांनो, तुम्ही पेपर वर्क करणार असाल, पेपर वर्कसाठी साधारण वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ जातो. पण पेपर वर्क करत असताना बरेचसे डॉक्युमेंट असे असतात की तुम्ही ते वाचत नाहीत. त्याच्यामध्ये पी डी आय म्हणून एक डॉक्युमेंट असतं, तर ते पी डी आय जे डॉक्युमेंट असतं, pre delivery inspection तुम्ही केलेलं आहे आणि गाडीमध्ये ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर ते पी पी डी आयचं जे सर्टिफिकेट आहे किंवा जे डॉक्युमेंट आहे ते पूर्णपणे वाचा. त्याच्यामधली कुठलीही गोष्ट जर का तुम्हाला वाटली की ही गोष्ट मी तपासली नाही तर ती गोष्ट तुम्ही पुन्हा एकदा तपासा. त्याशिवाय त्या पी डी आय फॉर्मवरती सही करू नका. आणि हे सगळं झाल्यानंतर पेपर वर्क करायच्या अगोदरची एक गोष्ट राहिलेली आहे, ती म्हणजे पेपर वर्क करण्या अगोदर तुम्ही गाडीची एक छोटीशी जर का राईड घेऊ शकत असाल तर ती नक्की घ्या. त्याच्यामुळे काय होईल, तुम्ही गाडीचा ए सी चेक करू शकाल आणि गाडीमध्ये कुठलाही नॉईज वगैरे येतोय का आणि गाडी कसा परफॉर्म करते या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. तर ही होती माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर का नवीन गाडी घेण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमची गाडी पहिले काही दिवस हळूवारपणे चालवा, व्यवस्थित चालवा. याचा फायदा असा होईल की तुम्ही तुमच्या गाडीला समजून घ्याल आणि तुमच्या गाडीनुसार तुमची सवय जी आहे ती बदलत जाईल. त्यामुळे तुमच्या गाडीची लाईफ चांगली राहील आणि गाडीला समजून घेण्यासाठी तुम्हाला चांगला वेळ मिळेल. तर पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक अभिनंदन. जर का तुम्ही नवीन गाडी घेणार असाल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.